नमस्कार सर्वांना, Rashika's Mix+Masala या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी मस्त असे बनवते आज मसाला वांगी आणि भरलेली वांगीसारखीच, पण मी त्यात भरणार नाही आहे म्हणून ही मसाला वांगी आहेत, एकदम चमचमीत अशी, एकदम झणझणीत अशी बनवते मी. आणि इथे मी डेट काढते कारण मिस्टरांना डेट अजिबात आवडत नाही वांग्यामध्ये, त्यामुळे सगळे डेट मी काढून घेते आणि खराब आहेत ते सुद्धा बघून बघून मी चार भाग करून घेते त्याचे. या पद्धतीने सगळ्या वांग्यांचे तशाच पद्धतीने कट करून पाण्यात ठेवलेत मी ते. पाण्यात न ठेवले, जर असेच ठेवले तर ते काय होतं, वांगी काळी पडतात, त्यामुळे पाण्यात ठेवणं गरजेचं असतं. आणि मी ते वांगी एकदम छोटी छोटी घेतलेत कारण अशीच मला बनवायलाही अशीच आवडतात आणि खायला अशी आम्हाला सगळ्यांना खायला अशीच आवडतात. तर इथे तेल टाकलं आणि वांगी टाकली मी. वांगी जास्तच तेल टाकल्या टाकल्या तेल खूपच उडत होतं, त्यामुळे मी पटकन टाकताना तो व्हिडिओ नाही टाकला कारण ते तेल जास्तच फोनवरसुद्धा कॅमेऱ्यावरती उडत होतं, म्हणून मी वांगी पटकन सगळी टाकून घेतली आणि झाकण ठेवलं पटकन. हे छान असे फ्राय करून घेतले 2-3 मिनटं अशी वांग्यांना कलर येईपर्यंत. आणि फ्राय झाली, कढीपत्ता टाकला. कढीपत्त्याने चांगली टेस्ट येते, त्यामुळे जेव्हा वांगी फ्राय करणार तेव्हाच कढीपत्ता टाकून द्यायचा असतो. आणि वांगी फ्राय झाली का याच्यामध्ये काढून घेतली मी वाडग्यामध्ये आणि नंतर कांदा बारीक चिरलेला होता तो टाकला, फ्राय करून घेतला कांदा. आणि इथे वाटण केलं सुकं खोबरं, लसूण, कोथिंबीर, टोमॅटो आणि गरम मसाला याचं. त्यानंतर कांदा फ्राय झाल्यानंतर इथे मी मालवणी मसाला आणि हळद टाकून चांगला फ्राय करून घेतलेलं आणि त्यानंतर हे वाटण टाकलं. तर तो मसाला टाकतानासुद्धा सॉरी स्किप झालं आणि वाटण छान आता फ्राय करून घेते मी. तर इथे तुमच्याकडे सुकं खोबरं नसेल तर ओलं खोबरं टाकलं तरी चालेल. तेल सुटेपर्यंत छान असं फ्राय करून घ्यायचं. इथे मी डाळसुद्धा बनवली होती कारण आता दुपारचं डाळ भात आणि चपाती भाजी सगळंच बनवायचं होतं. मग डाळ आणि भात म्हणजे झालेलं होतं, पीठ मळून एका साईडला ठेवलेलं होतं, फक्त भाजीच राहिली होती. आणि या पद्धतीने ही फ्राय वांगी आता मी मसाला फ्राय झाल्यानंतर वांगीही टाकून द्यायची. मसाला वांग्यांमध्ये भरायचा नाही आहे, न भरतासुद्धा एकदम टेस्टी, प्रत्येक वांग्यामध्ये मसाला मीठ एकदम व्यवस्थित बसतं. अशा पद्धतीने जरी केलं तुम्ही, वांग्यात मसाला भरलाच पाहिजे आणि त्यानंतरच ती वांगी परफेक्टली बनतात असं नाही आहे. वांगी वांग्यामध्ये मसाला न भरतासुद्धा मी एकदम परफेक्टली बनवून तुम्हाला दाखवलेलं आहे. जर माझ्या या पद्धतीने बनवाल तर तुम्ही वांग्यामध्ये मसाला भरण्याचं झंझट न करता अशा पद्धतीनेच नेहमी बनवाल. आणि वांगी इथे 10 मिनटं मस्त पाणी टाकून मी शिजवून घेतली आणि मस्त शिजली. बारीक होती त्यामुळे वेळ नाही लागला, 10 मिनटाच्या आतच शिजली आणि सुकी केली मस्त अशी, वरतून कोथिंबीर टाकली आणि आपली भाजी रेडी झाली. आता मिस्टरांचा टिफिन भरण्याचा टाईम झालेला, तर म्हटलं त्यांचा मी टिफिन भरून घेऊया आपण. आणि मस्त ही भाजी छान अशी झालेली. तर आता मी मुगाची डाळ बनवली होती फिक्की हिरव्या मिरचीत, तर मुगाची डाळ टाकली. त्यानंतर भात वगैरे, भात पण भरत होती. त्यांचा एकदा टिफिन भरून झाला की नंतर मग आम्ही नंतर जेवून घेतो, कारण 12-12:30पर्यंत त्यांचा टिफिन द्यायचा असतो. तर तुम्हाला माझा आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. तर इथे मी भाजी चपाती सगळं त्याचा टिफिन भरत होती. जर आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. आणि अशा पद्धतीने तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असले तर नक्की कमेंट करून सांगा. मी अजून नवनवीन व्हिडिओ असे टाकत जाईल. तर बाय सर्वांना.